राम लखन या सुपरहिट चित्रपटातील कलाकारांचे सध्याचे वय काय आहे? चला तर मग जाणून घेऊया. जॅकी श्रॉफ यांचे तेव्हाचे वय तेहतीस वर्ष होते. सध्या त्यांचे वय सदुसष्ट वर्ष आहे. अनिल कपूर यांचे तेव्हाचे वय तेहतीस वर्ष होते. सध्या त्यांचे वय सदुसष्ट वर्ष आहे. डिंपल कपाडिया यांचे तेव्हाचे वय तेहतीस वर्ष होते. सध्या त्यांचे वय सदुसष्ट वर्ष आहे. माधुरी दीक्षित यांचे तेव्हाचे वय तेवीस वर्ष होते. सध्या त्यांचे वय सत्तावन्न वर्ष आहे. अमरीश पुरी यांचे तेव्हाचे वय छप्पन्न वर्षे होते. मृत्यूवेळी त्यांचे वय बहात्तर वर्षे होते. दलीप ताहिल यांचे तेव्हाचे वय त्रेचाळीस वर्षे होते. सध्या त्यांचे वय शहात्तर वर्ष आहे. परेश रावल यांचे तेव्हाचे वय छत्तीस वर्ष होते. सध्या त्यांचे वय एकोणसत्तर वर्ष आहे. राखी गुलजार यांचे तेव्हाचे वय त्रेचाळीस वर्ष होते. सध्या त्यांचे वय सत्याहत्तर वर्ष आहे. अन्नू कपूर यांचे तेव्हाचे वय चौतीस वर्ष होते. सध्या त्यांचे वय अडुसष्ट वर्ष आहे. गुलशन ग्रोवर यांचे तेव्हाचे वय पस्तीस वर्ष होते. सध्या त्यांचे वय एकोणसत्तर वर्ष आहे. रजा मुराद यांचे तेव्हाचे वय एकोणचाळीस वर्ष होते. सध्या त्यांचे वय त्र्याहत्तर वर्ष आहे. अनुपम खेर यांचे तेव्हाचे वय पस्तीस वर्ष होते. सध्या त्यांचे वय एकोणसत्तर वर्ष आहे. सईद जाफरी यांचे तेव्हाचे वय साठ वर्ष होते. मृत्यूवेळी त्यांचे वय शहाऐंशी वर्ष होते. सतीश कौशिक यांचे तेव्हाचे वय तेहतीस वर्ष होते. मृत्यूवेळी त्यांचे वय सहासष्ट वर्ष होते. सोनिका गिल यांचे तेव्हाचे वय एकवीस वर्ष होते. सध्या त्यांचे वय पंचावन्न वर्ष आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.